तुमचं जुनं pancard हरवलंय? अचानक पॅन कार्डची गरज भासली म्हणून तुम्ही आधार नंबरवरून ऑनलाईन नवं pancard काढलंय. आता तुमच्या नावावर जुनं आणि नवं असे दोन पॅन कार्ड्स तयार झालेत. या स्थितीत काय करावं हे सुचत नाहीये. हा केवळ तुमचाच घोळ नाहीये, तर अनेकांच्या बाबतीत हे घडलंय. यातून बाहेर कसे पडाल? या घोळावर आम्ही आपल्याला उपाय सांगणार आहोत. संपूर्ण प्रक्रिया जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही पहिल्यांदाच ही बाब स्पष्ट करतोय की ही समस्या तुम्हाला घरात बसून सोडवता येणार नाहीये. तुमच्या दोन्ही पॅन कार्ड्सवर नमूद असलेले वॉर्ड नंबर जर वेगवेगळे असतील तर प्रथम तुम्हाला हे दोन्ही पॅन कार्ड्स एकाच वॉर्डमध्ये समाविष्ट करावे लागतील. यासाठी जवळच्या incomtax कार्यालयात जाऊन तुम्हाला एक अर्ज करावा लागेल. त्यासोबत तुमच्या अलीकडील पॅन कार्डची झेरॉक्स, आधार हे जोडावं लागेल. तीन प्रतींमध्ये हे डॉक्युमेंट्स जमा करून त्याची पोच घेणं महत्त्वाचं आहे. अर्ज केल्यानंतर साधारण एका महिन्यानंतर तुमच्या आधारवरील वॉर्ड नंबर बदलला जाईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, याचा तुम्हाला वारंवार फॉलोअप घ्यावा लागणार आहे, अन्यथा याहून अधिक काळ लागू शकतो. दोन्ही पॅन कार्ड्स एकाच वॉर्डमध्ये आल्याची खात्री तुम्ही मोबाईलवरून करू शकता. यासाठी incomtaxdepartmentच्या वेबसाईटला भेट द्या. pancard जमा करण्याच्या प्रक्रियेची सुरुवात होईल. नव्याने तयार झालेलं pancard तुम्हाला रद्द करता येईल, तर जुनं pancard कायम ठेवता येईल. पण हा अर्ज करताना पोलीस स्टेशनमध्ये दोन्ही pancard जमा करावे लागतील. जुनं pancard हरवलेलं असल्यास तशी पोलीस स्टेशनमधील तक्रारीची प्रत अर्जासोबत जोडावी लागेल. शंभर रुपयांच्या स्टॅम्पवर pancard रद्द करण्याबाबतचं एक प्रतिज्ञापत्र देखील तुम्हाला सादर करावं लागेल. पॅन रद्द करण्यासाठीचा अर्ज, दोन्ही pancard अथवा हरवलेल्या पॅन कार्डच्या तक्रारीची प्रत, स्टॅम्पवरील प्रतिज्ञापत्र, पॅन कार्डच्या झेरॉक्स या कागदपत्रांचे दोन सेट तुम्हाला incomtax कार्यालयात जमा करावे लागतील. या मूळ अर्जामध्ये तुमचा सुरू असलेला ईमेल I D आणि मोबाईल नंबर द्यायला विसरू नका. अर्ज दाखल करताना पोहोच घ्यायला अजिबात विसरू नका. यानंतर साधारणतः एक महिन्यात आपलं नवं pancard रद्द होईल. पण या विभागाकडे कामाचा असलेला लोड पाहता याहून अधिक काळ लागू शकतो. यासाठी देखील तुम्हाला फॉलोअप हा घ्यावाच लागणार आहे. या किचकट प्रक्रियेनंतर तुम्हाला या विभागाकडून मेलवर एक pancard रद्द झाल्याबाबत एक पत्र प्राप्त होईल, जे तुम्ही बँकेत अथवा जिथे आवश्यक आहे तिथे देऊ शकता. हे सर्व केल्यानंतर तुम्हाला तुमचं हरवलेलं जुनं pancard ऑनलाईन काढता येईल. पण हे काम अनुभवी व्यक्तीकडूनच करून घ्या, अन्यथा इतकी प्रक्रिया करूनही नव्या नंबरचं पॅन तयार होण्याचा धोका अधिक आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. या आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.